नमस्कार, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रविवारी आहे महाशिवरात्र. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. तशी तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र साजरी केली जाते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येणारी जी शिवरात्र असते तिचं महत्त्व हे खूप जास्त आहे. कारण असं म्हटलं जातं, याच महाशिवरात्री दिवशी शंकर आणि पार्वतीचा विवाह संपन्न झालेला, त्यामुळे महाशिवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. आणि महाशिवरात्री दिवशी केलेले उपाय हे अत्यंत प्रभावी मानले जातात. तुमच्या आयुष्यामध्ये धनधान्याची कमतरता असेल किंवा तुमची खूप कठीण इच्छा असेल, ती कित्येक वर्षांपासून खूप दिवसांपासून अपूर्ण असेल, आरोग्याच्या काही तुम्हाला अडचणी असतील किंवा कोणतीही तुमची मुलांविषयीची स्वतःविषयीची इच्छा असेल, लग्न जमत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, या सगळ्यांसाठी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी न विसरता हा उपाय करू शकता. आपल्याला रविवारी महाशिवरात्री दिवशी फक्त हे फळ घरामध्ये आणायचं आहे आणि त्याचा विशेष प्रभावी उपाय आपल्याला न विसरता करायचा आहे. तो कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय, हे जर फळ तुम्ही महाशिवरात्री दिवशी आणून जर त्याचा तुम्ही एक प्रभावी उपाय केला तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख, अडचणी, संकट असू द्यात, ती नक्कीच शंकराच्या कृपेने दूर होतात आणि येणारा काळ हा आपल्याला सुख समृद्धीचा, भरभराटीचा जातो. त्यामुळे उपायावर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही संपूर्ण श्रद्धेने महादेवांवर विश्वास ठेवून हा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. अगदी कितीही कठीण इच्छा असू देत, ती नक्कीच पूर्ण होते. नोकरी असेल, व्यवसायामधलं यश असू द्यात किंवा मुलांसाठीचे काही तुमच्या इच्छा असू द्यात, स्वतःविषयी इच्छा असू द्यात, आर्थिक बाबतीतल्या काही तुमच्या अडचणी असू द्यात किंवा कोणतंही तुमचं काम असू द्यात, ते 100% या उपायामुळे पूर्ण होणार. त्यामुळे महाशिवरात्री दिवशी न विसरता हा उपाय तुम्ही करायचा आहे. यंदा 2026मध्ये रविवारी महाशिवरात्र 15 फेब्रुवारीला आलेली आहे. त्यामुळे बघा, या दिवशी आपल्याला शिवस्तुती, शिवाचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर शिवाला अतिशय प्रिय असणारी आपल्याला कापूर आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ घरामध्ये महादेवांची आरती आपल्याला करायची आहे. आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पांची आरती ही न विसरता करायची आहे, सकाळी पण आणि संध्याकाळी पण, आणि त्यानंतर महादेवांची आरती आपल्याला करायची आहे.
आरती करत असताना आपल्याला कापूर प्रज्वलित करायला विसरायचं नाही. महाशिवरात्री दिवशी कापराचे जे काही उपाय असतात ते देखील केले जातात. त्यामुळे बघा, या महाशिवरात्री दिवशी घरामध्ये न विसरता कापूर हा आपल्याला जाळायचा आहे, कारण कापूर हा महादेवांना अतिप्रिय असा आहे. तर बघा, आपल्याला अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर उपवास शक्य असेल तर या दिवशी उपवास करा. उपवास करणं शक्य नाही तर शिवपूजन तरी आपल्याला करायचं आहे. महाशिवरात्री दिवशी रुद्राभिषेक करण्याचं विशेष महत्त्व असतं. रुद्राभिषेक घरच्या घरी कसा केला जातो यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही चॅनलमध्ये जाऊन तो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर शिवलिंगावर आपल्याला दुधाने, पाण्याने, मधाने, दह्याने, साखरेने, पाण्याने अभिषेक करायचा आहे. महाशिवरात्री दिवशी शिवलिंगावर अभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. इतर दिवशी तुम्हाला कामांमुळे किंवा काही अडचणींमुळे हे शक्य होत नसेल तरी चालेल, पण बघा महाशिवरात्री दिवशी शिवपिंडीवर अभिषेक हा झालाच पाहिजे. आणि त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची, महादेवांची आरती ही महाशिवरात्री दिवशी आपल्याला करायची आहे. महाशिवरात्री दिवशी शिवपूजनाच्या आधी गणेशाचं पूजन अतिशय महत्त्वाचं असतं, त्यामुळे गणेशपूजन हे आपल्याला आधी करायचं आहे. गणेशपूजन म्हणजे काय, गणपतीच्या मूर्तीला आपल्याला दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांना फूल, अक्षता, गंध अर्पण करायचे आहे, जानवे अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवपूजन करायचे. ज्याप्रमाणे शिवपूजनाच्या आधी गणेशपूजन महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे बघा आपल्याला महाशिवरात्री दिवशी पार्वतीचे पूजन देखील शिवाच्या पूजनाबरोबर करायचे आहे. पार्वती म्हणजेच घरातील अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती शिवलिंगाच्या डाव्या बाजूला ठेवून आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला देखील दुधाने पाण्याने अभिषेक करून हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर तांदूळ देखील अर्पण करायचे आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहे, कारण महाशिवरात्री दिवशीच शिव आणि पार्वतींचा विवाह संपन्न झालेला, त्यामुळे शिवपूजनामध्ये पार्वतीचे पूजन देखील महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर या दिवशी पार्वतीची आपल्याला ओटी भरायची आहे. खणा नारळाने तुम्ही ओटी भरायची आहे. त्यानंतर ती ओटी एखाद्या सवाष्णीला दिली तरी चालेल. या गोष्टी बघा तुम्ही न विसरता करा. उपवासच केला म्हणून तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत केलं असं नाही, तर बघा या गोष्टी करण्याला खूप महत्त्व आहे. भले तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण या गोष्टी जर तुम्ही केल्या तर बघा तुमची नक्कीच सेवा जी आहे महादेवांपर्यंत, भोलेनाथांपर्यंत पोहोचणार आहे.
आता बघूया आपल्याला कोणतं फळ या दिवशी आणायचं आहे. बघा, महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू जर महाशिवरात्री दिवशी आपण शिवलिंगावर अर्पण केल्या तर त्याचे अनेक पटीने लाभ आपल्याला होतात, त्याचे शुभ लाभ आपल्याला मिळत असतात, आपल्या अनेक संकटांमधून आपल्याला मार्ग मिळत असतो. त्यामुळे महाशिवरात्री दिवशी शिवाला प्रिय असलेल्या वस्तू नक्की तुम्ही घरामध्ये आणून त्या शिवाला अर्पण करायच्या. त्यापैकीच आपल्याला एक फळ जे आहे ते महाशिवरात्री दिवशी आणायचे. आता हा व्हिडिओ मी थोडासा आधी टाकत आहे, कारण बघा हे जे फळ आहे तुम्हाला जर आदल्या दिवशी जरी मिळालं तरी ते तुम्ही घेऊन ठेवा, ते व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं. त्यामुळे हे फळ तुम्हाला मिळालं तर तुम्ही नक्कीच ते आणून ठेवा घरामध्ये. उपाय मात्र महाशिवरात्रीला रविवारी करायचा आहे. तर बघा हे फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचं काटेरी फळ. बऱ्याच जणांनी हे पाहिलेलं असेल. तर त्याला असे काटे असतात आणि ते धोत्र्याचं फळ असतं, म्हणजेच धोत्र्याचं जे फूल असतं त्याचं ते त्याच्या झाडाला हे फळ लागतं. ते महादेवांना अतिप्रिय आहे. धोत्र्याचं फळ, काटेरी फळ आणि धोत्र्याचं फूल देखील महादेवांना प्रिय आहे. तर जे काटेरी फळ आहे ना, तर ते आपल्याला फक्त एक आणायचं आहे. तुम्हाला आधीच महाशिवरात्रीच्या कुठे ते मिळून गेलं तर तुम्ही नक्की ते आणून ठेवा घरामध्ये व्यवस्थित. तुम्ही ते ओल्या कापडामध्ये किंवा पाण्यामध्ये ठेवू शकता, याने ते फळ अतिशय व्यवस्थित राहील. उपाय मात्र महाशिवरात्री दिवशी करायचं. आता बघा महाशिवरात्री दिवशी काय करायचं, घरातील शिवपिंडीला मी सांगितल्याप्रमाणे पंचामृताने अभिषेक करून घ्या, जलाभिषेक करून घ्या आणि त्यानंतर बघा धूप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची. आणि आपल्याला काय करायचं आहे, ते जे काटेरी फळ आहे धोत्र्याचं ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, एखाद्या तामणामध्ये ते आपल्याला घ्यायचं आहे. आता बघा एक पांढरं छोटंसं कापड आपल्याला लागणार आहे, ते देखील तुम्ही आधीच आणून ठेवा. तर हे पांढरं कापड जे आहे ते शिवलिंगासमोर आपल्याला ठेवायचं. घरामध्ये जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे एखाद्या ताम्हणामध्ये पांढरं कापड ठेवा, बऱ्यापैकी थोडंसं मोठं घ्या हे चौकोनी आकाराचं. आता आपल्या उजव्या हातामध्ये काटेरी धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करून तुमची जी काही इच्छा आहे किंवा ज्यासाठी तुम्ही उपाय करता आहात ते तुम्हाला बोलून दाखवायचे आहे. 3 वेळा तुम्हाला ही इच्छा भोलेनाथांना बोलून दाखवायची आहे. त्यानंतर ते काटेरी फळ शिवलिंगासमोर तिथे ठेवायचं आहे. म्हणजे घरामध्ये जे आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं तिथे तुम्हाला ते फळ ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि हे पान घेत असताना ते फाटलेलं नसावं, खराब झालेलं नसावं. 3 पानांचं बरोबर आपल्याला हे बेलपान घ्यायचं आहे. ते पण तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि तुमची इच्छा पुन्हा तुम्हाला 3 वेळा भोलेनाथांना बोलून दाखवायची आहे. त्यानंतर ते पान जे आहे बेलाचं ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, तर थोडेसे तांदूळ देखील आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. आता हे काही वेळ सगळं साहित्य तिथेच राहू द्यायचं. थोड्या वेळाने आपल्याला जे अर्पण केलेलं धोत्र्याचं फळ आहे आणि त्याचबरोबर बेलाचं जे पान आहे ते घ्यायचं आणि त्या पांढऱ्या कापडामध्ये ठेवायचं. त्यानंतर मोजून 21 तांदूळ घ्यायचे आणि ते जे 21 तांदूळ आहेत ते आपल्याला त्या फळाबरोबर आणि जे बेलपत्र ठेवलेलं आहे कापडामध्ये तिथे तुम्हाला 21 तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे. तांदूळ घेताना तुकडा तांदूळ घेऊ नका. तर बघा अशा प्रकारे धोत्र्याचं फळ, ते बेलाचं पान आणि 21 अखंड तांदूळ आपल्याला त्या पांढऱ्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्याची एक आपल्याला छोटीशी पुरचुंडी तयार करायची आहे. आता ही घेऊन आपल्याला जवळच असलेल्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला शिवपिंडीवर ही जी पुरचुंडी आहे तर ती ठेवायची आहे. तिथे गेल्यानंतर, मंदिरामध्ये गेल्यानंतर ही पुरचुंडी उजव्या हातामध्ये घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करून तुमची इच्छा पुन्हा भोलेनाथांना बोलून दाखवायची आहे आणि ती पुरचुंडी तुम्हाला शिवपिंडीवर तिथे अर्पण करायची आहे. मंदिरामध्ये खूप गर्दी असेल तर बघा तुम्ही तिथल्या गुरुजींना पण ही जी पोटली आहे तर ती शिवपिंडीवरती ठेवायला लावू शकता. शक्य असेल तर ती तुम्ही स्वतः ठेवा, पण शक्य नाही आहे तर तुम्ही तिथे असणाऱ्या पुजाऱ्यांना तिथे ती पुरचुंडी ठेवायला लावू शकता. तर नक्की तुम्ही महाशिवरात्री दिवशी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून अगदी तुम्ही रात्री 10-11 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत जरी केला तरीही चालेल. न विसरता हा उपाय तुम्ही सर्वांनी करा. शंकराची अत्यंत प्रभावी ही सेवा आहे, प्रभावी उपाय आहे. त्यामुळे बघा स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, विद्यार्थी देखील हा उपाय करू शकतात. तर महाशिवरात्रीला रविवारी हा उपाय सर्वांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.